नमस्कार मित्रांनो, मी सारिका आणि तुमचं मनापासून स्वागत आहे मराठी भयकथा या आपल्या हक्काच्या चॅनलवर. कधी विचार केलाय, रात्रीचे बारा वाजले आहेत, बाहेर मुसळधार पाऊस पडतोय आणि घनदाट जंगलाच्या मधोमध तुमची गाडी अचानक बंद पडते. आजूबाजूला मदतीला कोणीही नाही, नेटवर्क नाही आणि अशातच तुम्हाला जाणीव होते की त्या काळोखात तुम्ही एकटे नाही आहात, कोणीतरी तुमच्यावर नजर ठेवून आहे. आजची कथा अशाच एका भयानक अनुभवाची आहे, जी घडली दोन हजार एकवीसच्या लॉकडाऊनच्या काळात, जेव्हा रस्त्यावर माणसांची नाही तर फक्त भयान शांततेचीच वस्ती होती. अमोल नावाच्या एका तरुणासोबत त्या रात्री जंगलात असं काही घडलं जे ऐकून तुमच्या अंगावर काटा उभा राहील. विचार करा, तुम्ही गाडीत बसलेले आहात आणि काही क्षणासाठी बाहेर जाता आणि परत आल्यावर तुमच्या ड्रायव्हर सीटवर कोणीतरी असं काहीतरी ठेवून गेलंय जे पाहून तुमची वाचाच बसेल. ते काय होतं आणि त्या निर्मनुष्य जंगलात अमोलसोबत नक्की कोण खेळ खेळत होतं? हा थरार अनुभवण्यासाठी ही कथा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, आमच्याशी जोडले राहण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव आणि तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात हे लिहायला विसरू नका. मला तुमच्याबद्दल जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. चला तर मग सुरू करूया आजची अंगावर शहारे आणणारी भयान कथा. माझं नाव अमोल. ही घटना दोन हजार एकवीस मधली आहे, जेव्हा कोरोनाच्या दुसऱ्या लाटेने सगळ्या जगाला घरात कोंडून ठेवलं होतं. रस्ते ओस पडले होते आणि लोकांच्या मनात एक अनामी भीती घर करून होती. मी शहराच्या गोंगाटापासून दूर साधारण चाळीस किलोमीटर आत एका घनदाट जंगलाच्या सीमेवर एक छोटंसं रिसॉर्ट चालवतो. फार मोठं नाही, फक्त चार खोल्या, एक जुनी रिसेप्शन केबिन आणि मागच्या बाजूला पसरलेलं अथांग जंगल. तिथं सतत ओलसर मातीचा आणि वेगवेगळ्या जंगली फुलांचा एक विशिष्ट वास हवेत भरलेला असायचा. आठवड्यातून एकदा मी शहरात माझ्या आई-वडिलांना भेटायला जायचो. तोच काय तो माझा विरंगुळा. तो दिवस माझ्यासाठी खूप धावपळीचा होता. दिवसभर रिसॉर्टची कामं, स्टाफच्या अडचणी आणि फोन कॉल्समध्ये वेळ कसा गेला कळलंच नाही. मला आई-वडिलांच्या घरी संध्याकाळी पोचायचं होतं, पण काम आटोपून निघायलाच रात्रीचे आठ वाजले. बाहेर पावसाने थैमान घातलं होतं.
पाऊस नुसता पडत नव्हता, तर आकाशातून कोसळत होता. माझी गाडी तशी जुनीच होती. त्यात ना एबीएस होतं ना आजचे कोणते सेफ्टी फीचर्स. त्यात पावसाचा जोर इतका होता की वायफर फुल स्पीडवर असूनही समोरचा रस्ता धड दिसत नव्हता. रस्त्याच्या कडेला साचलेला चिखल आणि त्यातून गाडी चालवताना होणारी कसरत. मला तेव्हाच जाणवायला हवं होतं की आजचा प्रवास सोपा नसणार आहे. कसाबसा मी रात्री नऊच्या सुमारास घरी पोचलो. घरच्यांनी जेवण आटोपली होती, पण माझी वाट पाहत ते जागे होते. आईच्या हातचं गरमागरम जेवण आणि घरच्यांसोबतच्या गप्पांमध्ये माझा दिवसभराचा थकवा कुठल्या कुठे पळून गेला. त्या आनंदाच्या भरात बाहेरचं हवामान आणि रात्रीचा प्रवास याचा मला विसरच पडला. जेव्हा मी पुन्हा घड्याळ पाहिलं तेव्हा रात्रीचे बारा वाजून गेले होते. बाहेर पावसाचा जोर अजूनही तसाच होता, किंबहुना वाढलाच होता. आईने खूप आग्रह केला, अमोल, आजची रात्र इथेच थांब. एवढ्या रात्री अशा पावसात जंगलातून जाणं ठीक नाही. पण रिसॉर्टवर मी एकटाच असायचो आणि सकाळी लवकर काही गेस्ट येणार होते, त्यामुळे मला तिथे पोचणं भाग होतं. मला वाटलं नेहमीचाच रस्ता आहे, काय होणार आहे? आणि हाच अति आत्मविश्वास मला नडायचा होता. मी गाडीची चावी घेतली, आई वडिलांचा निरोप घेतला आणि त्या काळोख्या रात्री मुसळधार पावसात गाडी बाहेर काढली. गावाची हद्द संपली आणि शहराचे दिवे मागे पडले. आता समोर फक्त ओलाचिंब रस्ता आणि दोन्ही बाजूला दाट झाडी होती. मला काय माहीत होतं की मी घरी थांबलो असतो तर बरं झालं असतं, कारण त्या रात्री जंगल मला सहजासहजी जाऊ देणार नव्हतं. गाडीचा वेग जास्त नव्हता, पण त्या चिखलाच्या रस्त्यावर तोही जीवघेणा ठरू शकत होता. शहरापासून मी जसा जसा दूर गेलो तसं मोबाईलचं नेटवर्क कमी जास्त होऊ लागलं. रस्त्यावर भयान सन्नाटा होता. वायपरचा करकर असा आवाज त्या शांततेत अजूनच भीतीदायक वाटत होता. साधारण अर्धा तास पार झाला असेल. मी एका अवघड वळणावर पोचलो. हे वळण जंगलाच्या अगदी मधोमध होतं, जिथे झाडं रस्त्यावर अशी झुकलेली होती की जणू त्यांनी बोगदाच तयार केलाय. अचानक माझ्या गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात समोर काहीतरी काळा सावळा आकार असल्याचा भास झाला. मी घाबरून ब्रेक दाबला आणि तीच माझी चूक ठरली. त्या ओल्या आणि निसरड्या रस्त्यावर गाडीची चाकं लॉक झाली. गाडी नियंत्रणाबाहेर गेली आणि थेट स्किट होऊन रस्त्याच्या कडेला असलेल्या एका जुन्या झाडाच्या बुंध्यावर जोरात आदळली. धडाम असा एक मोठा आवाज झाला आणि गाडीचं इंजिन बंद पडलं.
माझं डोकं स्टेअरिंगवर आदळलं होतं, पण सुदैवाने मला जास्त लागलं नव्हतं. मी क्षणभर सुन्न झालो. आजूबाजूला पाहिलं तर गाडी बोनेटपर्यंत चिखलात रुतलेली होती. मी गाडी पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण मला इंजिनने फक्त एक कर्कश आवाज केला आणि शांत झालं. गाडी आता हलायला तयार नव्हती. माझ्या काळजात धडकी भरली. मध्यरात्रीचे साडेबारा, मुसळधार पाऊस आणि घनदाट जंगल. मी खिशातून मोबाईल काढला. स्क्रीनवर पाहिलं तर नो सर्व्हिस दाखवत होतं. भीतीची एक थंड लाट माझ्या शरीरातून सळसळून गेली. मी गाडीच्या काचा बंद केल्या आणि मोबाईल हातात घेऊन नेटवर्कसाठी इकडे तिकडे हलवू लागलो. सुदैवाने एका क्षणासाठी एक बार आला. मी कसलाही विचार न करता लगेच बाबांना कॉल लावला. रिंग वाजली. एकदा, दोनदा. मला वाटलं कॉल कट होईल, पण बाबांनी फोन उचलला. हॅलो अमोल, पोचलास का रे? बाबांचा तो झोपेने जड झालेला आवाज ऐकून मला रडूच कोसळलं. बाबा, ॲक्सिडेंट झालाय. गाडी स्किड झाली आणि झाडावर आदळली. मी मी जंगलाच्या त्या मोठ्या वळणावर अडकलोय. गाडी चालू होत नाहीये. प्लीज काहीतरी करा. मला इथे खूप भीती वाटतेय. माझा आवाज थरथरत होता. बाबा एकदम जागे झाले. तू घाबरू नकोस. मी मी आत्ताच गाडी काढतोय. फक्त तू गाडीच्या बाहेर पडू नकोस आणि दरवाजे लॉक करून घे. मी पोचतोयच अर्ध्या पाऊण तासात. फोन कट झाला आणि पुन्हा नेटवर्क गेलं. पण बाबा येत आहेत या विचाराने मला थोडा धीर आला. मी सीटवर डोकं टेकून डोळे मिटले आणि त्यांच्या येण्याची वाट पाहू लागलो. आणि त्याच वेळी एक विचित्र गोष्ट घडली. बाहेर पडणारा तो मुसळधार पाऊस अचानक थांबला. जसं कोणीतरी वरून नळ बंद करावा तसा पाऊस एका क्षणात थांबला. मगाशी जो पाण्याचा आणि वाऱ्याचा आवाज होता तो नाहीसा झाला आणि त्याची जागा एका भयान जड शांततेने घेतली. मी डोळे उघडले. काच थोडी खाली गेली. हवेत एक विचित्र वास दरवळत होता. ओल्या मातीचा वास तर होताच, पण त्यासोबतच काहीतरी कुजल्याचा आणि रक्ताचा उग्र वास येत होता. तो वास इतका घाणेरडा होता की मला मळमळायला लागलं. आणि मग त्या शांततेत मला एक आवाज ऐकू आला. चप चप, कोणीतरी चिखलातून चालत असल्याचा आवाज. तो आवाज माणसाच्या पावलांचा वाटत नव्हता. काहीतरी जड आणि ओढत नेल्यासारखा आवाज होता. मी दचकून खिडकीतून बाहेर पाहिलं. हेडलाईटच्या अंधुक प्रकाशात मला जंगलाच्या कडेला असलेल्या झाडांमधून काहीतरी हलताना दिसलं. अंधारात दोन डोळे चमकले नाहीत, पण झुडपांची हालचाल झाली. मी कान टवकारले. तो आवाज आता गाडीच्या जवळ येत होता. कोणीतरी होतं किंवा काहीतरी होतं.
जे मला त्या अंधारात शोधत होतं. माझं मन ओरडून सांगत होतं की अमोल, गाडीतून बाहेर पडू नकोस. पण तो रक्ताचा वास आणि तो ओढत चालल्याचा आवाज मला चैन पडू देत नव्हता. नक्की काय आहे बाहेर? एखादा प्राणी जखमी झालाय का, की आणखी काही? माझ्या सीटखाली ठेवलेला तो मोठा चाकू आणि डॅशबोर्डवरचा टॉर्च मला आठवला. आता मला बाहेर जाऊन बघायचं होतं, कारण तो आवाज आता थांबला होता, अगदी माझ्या गाडीच्या जवळ. त्या अंधारात त्या विचित्र आवाजाचा मागोवा घेण्यासाठी मी थरथरत्या हाताने डॅशबोर्डवरचा टॉर्च उचलला आणि दुसऱ्या हातात डिक्कीतून काढलेला तो मोठा चाकू घट्ट पकडला. स्वतःला धीर दिला, अमोल, घाबरू नकोस, कदाचित एखादा जखमी प्राणी असेल. मी गाडीचा दरवाजा उघडला. बाहेरची हवा इतकी जड आणि दमट होती की श्वास घेणंही कठीण वाटत होतं. मी खाली उतरलो. माझा बूट चिखलात खोलवर रुतला. टॉर्चचा प्रकाश मी आवाजाच्या दिशेने, म्हणजेच गाडीच्या डाव्या बाजूला जमिनीवर टाकला आणि तिथे जे दिसलं ते पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकली. तिथे चिखलात माणसाच्या पायांचे ठसे होते, पण ते साधेसुधे नव्हते. ते एका मोठ्या जड बुटांचे ठसे होते. जंगलातल्या प्राण्यांचे नाही, तर माणसाचे. आणि त्या ठशांच्या बरोबर मधोमध रक्ताचे ताजे लाल भडक थेंब पडलेले होते. रक्ताचा एक मोठा ओघळ त्या बुटांच्या ठशांसोबत जंगलाच्या आत झाडांच्या दिशेने गेला होता. माझ्या मनात धोक्याची घंटा वाजली, पण एक विचित्र आकर्षण मला त्या रक्ताच्या मागावर घेऊन गेलं. मी चाकू पुढे धरून हळूहळू त्या झाडाजवळ गेलो. टॉर्चचा प्रकाश त्या दाट झुडपांवर पडला आणि तिथे एक काळा सावळा मोठा डोंगर पडल्यासारखाच दिसत होता. मी जवळ जाऊन पाहिलं आणि माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. ते एक धिप्पाड रानडुक्कर होतं, पण ते जिवंत नव्हतं. त्याची अवस्था इतकी भयानक होती की बघवलं जात नव्हतं. त्याचं पोट निर्दयपणे फाटलेलं होतं, आतडी बाहेर आली होती आणि रक्ताचा सडा पडला होता. आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे त्याचं डोकं गायब होतं. कोणीतरी या विशाल प्राण्याचं डोकं एका झटक्यात धडा वेगळं केलं होतं. हे काम कोण्या वाघाचं किंवा बिबट्याचं नव्हतं. हे हत्याराने केलेलं एका माणसाचं काम होतं. आणि त्या रक्ताच्या ताज्या प्रवाहावरून मला कळलं की हे अगदी काही मिनिटांपूर्वीच घडलंय. याचा अर्थ तो शिकारी अजूनही इथे जवळपास होता.
माझ्या अंगावर सरसरून काटा आला. मला जाणीव झाली की मी त्या शिकाऱ्याच्या नजरेत आहे. मला इथून पळायला पाहिजे. मी मागे वळलो आणि जीवाच्या आकांताने माझ्या गाडीकडे धावत सुटलो. मला फक्त गाडीत बसून दरवाजा लॉक करून बाबांची वाट बघायची होती. मी धापा टाकत गाडीजवळ पोचलो. माझा हात थरथरत होता. मी घाईघाईने ड्रायव्हर सीटचा दरवाजा उघडला आणि आत बसणार इतक्यात इतक्यात माझ्या डोळ्यासमोर जे आलं ते पाहून माझी शुद्धच हरपली. माझा श्वास तिथेच गोठला आणि माझ्या हातातला चाकू खाली पडला. माझ्या ड्रायव्हर सीटवर त्या रानडुकराचं कापलेलं भयानक डोकं ठेवलं होतं. त्याचे ते मोठे सुळे, मेलेले पण उघडे डोळे थेट माझ्याकडेच बघत होते. त्याच्या कापलेल्या मानेतून अजूनही गरम रक्त ओघळत होतं आणि माझ्या सीटवर पसरलं होतं. जणू कोणीतरी मला भेट म्हणून ते डोकं तिथे ठेवलं होतं. मी जंगलात असताना माझ्या नकळत कोणीतरी माझ्या गाडीजवळ आलं होतं आणि माझ्या सीटवर मृत्यूची खूण ठेवून गेलं होतं. त्या क्षणी मला वाटलं की माझं हृदय बंद पडेल. मी गाडीत बसू शकत नव्हतो आणि बाहेर तो अज्ञात शिकारी होता. त्या दृश्याने माझी उरली सुरली हिंमतही काढून घेतली होती. मी त्या गाडीत बसणं तर दूरच, पण तिथे उभं राहणंही शक्य नव्हतं. मी ओरडत वेड्यासारखा गाडीपासून दूर पळत सुटलो. माझे पाय चिखलात सरकत होते, पण मी मागे वळून पाहिलं नाही. मला वाटलं होतं की तो शिकारी आता माझ्याच मागे आहे. मी थोडा पुढे गेलो असेल तेवढ्यात समोरून हेडलाईट्सचा तीव्र प्रकाश माझ्या डोळ्यांवर पडला. मी हात हलवून गाडी थांबवली. ती बाबांचीच गाडी होती. बाबांनी गाडी थांबवताच मी धावत जाऊन पॅसेंजर सीटवर बसलो आणि दरवाजा लॉक करून घेतला. माझा चेहरा भयाने पांढरा फटक पडला होता आणि अंगावरचा थरकाप थांबत नव्हता. अमोल, काय झाले? तू असा पळत का आलास? आणि तुझी तुझी गाडी? बाबाने काळजीने विचारलं. माझा घसा कोरडा पडला होता. मी ततपप म्हणालो, बाबा पळा लवकर, गाडी फिरवा, तिथे कोणीतरी आहे. माझ्या गाडीत माझ्या गाडीत रानडुकराचं कापलेलं डोकं ठेवलंय कोणीतरी. तिथे तिथे एक शिकारी आहे. बाबांना माझ्या बोलण्यावर विश्वास बसला नाही. त्यांना वाटलं अपघाताच्या धक्क्याने मी भांबावलोय. ते म्हणाले, शांत हो, आपण बघूया काय झालंय ते. गाडी अशी उघडी टाकून जाता येणार नाही. नको बाबा, तिथे जाऊ नका, मी ओरडलो. पण बाबा ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हते. त्यांनी गाडी माझ्या गाडीच्या दिशेने वळवली. माझ्या पोटात भीतीचा गोळा आला होता.
मला तिथे परत जायचं नव्हतं. आम्ही माझ्या गाडीजवळ पोचलो. बाबांनी हातात मोठी टॉर्च घेतली आणि ते खाली उतरले. मलाही नाईलाजाने उतरावं लागलं, पण मी बाबांना अगदी चिकटून उभा होतो. बाबांनी टॉर्चचा प्रकाश माझ्या गाडीच्या ड्रायव्हर सीटवर टाकला. मी डोळे घट्ट मिटून घेतले होते. मला ते भयानक डोकं पुन्हा बघायचं नव्हतं. बाबांचा आवाज, अमोल, इथे तर काहीच नाहीये. तू काय बडबडत होतास? मी दचकून डोळे उघडले आणि सीटकडे पाहिलं. माझे डोळे विस्फारले. सीट रिकामी होती. ते रक्ताळलेलं सुळे असलेलं रानडुकराचं डोकं गायब झालं होतं. तिथे फक्त रक्ताचा एक मोठा ओला डाग सीटवर पसरलेला होता. जणू काही ते डोकं तिथे कधी नव्हतंच किंवा कोणीतरी ते अत्यंत वेगाने तिथून हटवलं होतं. मी बाबांना ओढत जंगलाच्या त्या कडेला घेऊन गेलो, जिथे मी ते धड पाहिलं होतं. बाबा, इथे इथे बघा, इथे त्याचं शरीर होतं. बाबांनी तिथे टॉर्च मारला, पण तिथेही काहीच नव्हतं. ते विशाल शरीर, ती बाहेर आलेली आतडी, सगळं काही गायब होतं. तिथे चिखलात फक्त काहीतरी जड ओढत नेल्याचा खोलवर खुणा होत्या, ज्या जंगलाच्या गडद अंधारात नाहीशा झाल्या होत्या. हे कसं शक्य आहे? मी धावत बाबांच्या गाडीपर्यंत गेलो आणि आम्ही परत आलो. या मधल्या पाच दहा मिनिटात कोणीतरी ते डोकं आणि ते पूर्ण शरीर कसं गायब करू शकतं, आणि तेही कसलाही आवाज न करता? आम्ही तिथे उभे असतानाच अचानक आकाशात पुन्हा विजांचा कडकडाट झाला आणि तो थांबलेला पाऊस पुन्हा त्या जोराने कोसळू लागला. जणू काही त्या अदृश्य शक्तीने आपला खेळ संपवला होता आणि आता पुरावे मिटवण्यासाठी निसर्गाने पुन्हा सुरुवात केली होती. पावसाचे पाणी त्या रक्ताच्या डागांवर आणि ओढत नेल्याच्या खुणांवर पडू लागले. बाबांनी मला आधार दिला. चल, आता इथे थांबणं सुरक्षित नाही. गाडी टोईंगवाल्याला सकाळी उचलायला सांगू. आम्ही बाबांच्या गाडीत बसलो आणि परतीचा प्रवास सुरू केला. पण मी आरशातून मागे पाहतच होतो. त्या वळणावरच्या अंधारात जिथे माझी गाडी उभी होती, तिथे मला पुन्हा एकदा ते दोन लाल ठिपके चमकल्याचा भास झाला की तो तोही माझा भास होता. ती काळ रात्री सरली, पण माझ्या मनातला अंधार आजही कायम आहे. त्या घटनेनंतर मी पोलिसात तक्रार केली नाही, कारण माझ्याकडे पुरावा म्हणून काहीच उरलं नव्हतं. ना ते रानडुक्कर, ना ते कापलेलं डोकं. फक्त सीटवरचा तो रक्ताचा डाग, जो मी दुसऱ्या दिवशी रगडून साफ केला. पण त्या डागाची आठवण माझ्या मनातून कधीच पुसली गेली नाही. आजही मी तो रिसॉर्ट चालवतो, त्याच रस्त्यावरून प्रवास करतो. पण एक नियम मी स्वतःसाठी बनवला आहे. आजही माझ्या गाडीच्या डॅशबोर्डवर तो टॉर्च आणि बाजूच्या सीटखाली तो चाकू नेहमी असतो. आणि जेव्हा जेव्हा मी त्या विशिष्ट वळणावरून त्या जुन्या झाडाखालून जातो, तेव्हा नकळत माझी गाडी स्लो होते. माझे डोळे आरशात जातात आणि हृदयाचे ठोके वाढतात. मला आजही हाच प्रश्न सतावतो, त्या रात्री जे घडलं तो काय प्रकार होता? ते डोकं सीटवर ठेवणारा तो शिकारी माणूस होता की एखादी अदृश्य शक्ती? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी गाडीतून उतरताच पाऊस अचानक कसा थांबला आणि मी गाडीत बसताच पुन्हा कसा सुरू झाला? जणू काही त्या जंगलाला मला गाडीबाहेर काढायचं होतं. काही लोक म्हणतात की जंगलात चकवा असतो जो माणसाची दिशाभूल करतो. काही म्हणतात की लॉकडाऊनच्या काळात जंगलात शिकार करणारे नराधम असतात. पण मला खात्री आहे की त्या रात्री जंगलात तिसरंच काहीतरी होतं. कारण त्या रात्री मला जो भेट म्हणून मृत्यूचा देखावा दाखवला गेला होता ते माणसाचं काम वाटतच नव्हतं. कदाचित त्या रात्री माझा जीव वाचला कारण माझे बाबा वेळेवर पोचले, नाहीतर त्या रानडुकराच्या जागी सीटवर दुसरंच काहीतरी असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? अमोलसोबत जे घडलं तो निव्वळ योगायोग होता की जंगलातली ती शापित जागा पुन्हा बळी मागत होती? तुमचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्ही कधी रात्रीच्या वेळी अशा निर्जन रस्त्यावरून प्रवास करत असाल आणि तुमची गाडी अचानक बंद पडली तर चुकूनही खाली उतरू नका, कारण अंधारात तुमच्यावर कोणाची नजर असेल हे सांगता येत नाही. तुम्हाला ही भयकथा कशी वाटली हे नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या त्या मित्राला शेअर करा जो नेहमी रात्रीचा प्रवास करतो. अशाच थरारक कथांसाठी आपल्या मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या हॉरर फॅन्सची नावे घेऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिलात. आजचे हॉरर फॅन्स आहेत निकिता जावकर, मालाड, मालवणी, मुंबई; श्रीकांत म्हैसेकर, हैदराबाद, तेलंगणा राज्य; संगीता ढोले, शिरपूर, जिल्हा धुळे; किरण ववाले, परभणी; अरुण सोनवणे, शिवाजी महाराजनगर, सातपूर, नाशिक; सचिन दळवी, बीड; सुलोचना पाटील, काटेमानिवली, कल्याण, मुंबई; अनन्या कागल, मुंबई; श्याम जाधव, जालना; किरण शिंदे, इचलकरंजी, जिल्हा कोल्हापूर; अब्दुल्ला हमदुले, मुंब्रा, जिल्हा ठाणे; अनिरुद्ध कासारे, मुक्काम पोस्ट घाटनांदूर, तालुका आंबेजोगाई, जिल्हा बीड; निकिता अक्षय ताकतोडे, रिसोड, जिल्हा वाशिम; राधिका चांदोलकर, जोगेश्वरी, मुंबई; श्रुती सुतार, विक्रोळी, मुंबई; राजू वारेकर, कल्याण, जिल्हा ठाणे; सीमा शिंदे, सातारा; पराग म्हस्कर, खांडस, तालुका कर्जत, जिल्हा रायगड; राज वरळीकर, वरळीगाव, मुंबई; तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार आणि तुमचा पाठिंबा असाच कायम राहू द्या. मी सारिका लवकरच एका नवीन आणि तितक्याच भयानक कथेसोबत तुमच्या भेटीला पुन्हा येईन. तोपर्यंत काळजी घ्या, सावध रहा, सुरक्षित रहा. शुभरात्री. धन्यवाद.